मुखेड शहरामध्ये अ, क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकाची जागा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून अ, मुखेड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अ, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले अ, यांची जयंती अ, आणि ते वेगवेगळे उत्सव आम्ही त्या ठिकाणी साजरी करतो. आणि त्या अनुषंगाने अ, मुखेड शहरातील सर्व प्रतिष्ठित अ, माजी नगराध्यक्ष बाबूसाहेब देबडवाड अ, यांच्या अध्यक्षतेखाली या सर्व समाजविषयक, सर्व जातीविषयक एक बैठक घेऊन अ, या त्या शहरामधील अ, डॉक्टर, अ, प्रतिष्ठित व्यापारी सर्वांनी एक बैठक घेऊन महात्मा ज्योतिराव फुलेचा पुतळा बसवण्याचा ठराव केला आणि त्या अनुषंगाने तिथं अ, समिती स्थापन के झाली. आणि महात्मा फुले जनविकास मंडळ हे गेल्या पंचवीस वर्षापासून अ, एक अ, सामाजिक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून हा पुतळा बसवण्याचं ठरलं. त्या अनुषंगाने आज दिनांक दोन अ, पाच अ, पंचवीस रोजी अ, आदरणीय अ, आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आम्ही प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी समाधानकारक आम्हाला उत्तर देऊन पु- पुतळा बसवण्याच्या परवानगीची तात्काळ कारवाई करू अशी त्यांनी अ, ग्वाही दिली. आणि त्याचबरोबर या त्यांच्या आर डी सी साहेबांना सुद्धा भेटलो, त्यांनी सुद्धा पुतळा परवानगीसाठी अ, तातडीनं पावलं उचलू असं आश्वासन दिलं.